नमस्कार, मी प्रल्हाद सोने. आपण पाहतात omsainews. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी जामनेर शहराच्या वतीने प्रभाग क्रमांक 1-2 मधून आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 640 अर्ज ऑनलाईन करून ऑफलाईन पद्धतीने नगराध्यक्ष सौ साधनाताई महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत जामनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी नितीन बागुल यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी तालुकाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, जितेंद्र पाटील, श्रीराम महाजन, अतिश जालटे, डॉक्टर प्रशांत बोंडे, शहराध्यक्ष रवींद्र जालटे, नगरसेवक बाबुराव हिवराडे, स्वीय सहाय्यक दीपक तायडे, कैलास पालवे, राजू पाटील, ज्ञानेश्वर शिंदे, संजय सूर्यवंशी, सुभाष पवार, गणेश चौधरी, विलास हिवराडे, अमोल महाजन आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी ज्यांना अर्ज करत असतानाही काही अडचण येत असेल अशा महिलांनी भारतीय जनता पक्षाचे जामनेर शहर कार्यालयात संपर्क साधण्याचे आवाहन तालुकाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, माजी नगराध्यक्ष सौ साधनाताई महाजन यांनी यावेळी केले.
आनंद देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार या दोघांच्या वाढदिवसानिमित्त 550 फॉर्म आम्ही आज मुख्याधिकाऱ्यांकडे जमा करत आहोत. आणि ज्या महिलांना अडचण येत असतील फॉर्म भरण्यासाठी ऑनलाईन ऑफलाईन त्यांनी भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये संपर्क करावा आणि सर्व महिलांनी फॉर्म भरून घ्यावे.
जामनेर नगर परिषद येथील सभागृहामध्ये आज माननीय अध्यक्ष सौ साधनाताई गिरीशजी महाजन यांच्या हस्ते जवळपास 640 फॉर्म मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 640 फॉर्म ऑनलाईन भरून ऑफलाईन नगर परिषदकडे जमा करण्यात आले. तसेच यापूर्वी देखील नगर परिषदकडे आतापर्यंत 1093 नारी शक्ती ॲप इन्स्टॉल केलेली ॲप आहे. त्यानंतर ऑनलाईन भरलेले अर्ज 1675 आहे व ऑफलाईन अर्ज 1996 आहे. अशा पद्धतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला जामनेर शहरामध्ये उदंड प्रतिसाद लाभत असून त्या दृष्टिकोनातून नगर परिषद व सर्व पदाधिकारी अधिकारी यांचे यामध्ये सहकार्य लाभत आहे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचे नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा या दोघांच्या वाढदिवसाचं औचित्य सांगून खऱ्या अर्थानं या जामनेर विधानसभा क्षेत्रात ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते उत्स्फूर्त असे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म भरून घेत आहेत. चांगला प्रतिसाद जनतेकडून, माता भगिनीकडून मिळतो आहे आणि यापूर्वी काही फॉर्म आपण हे जमा केले होते. आज जवळपास 650 फॉर्म ऑनलाईन करून ती ऑफलाईन आपण आत्ता नगरपालिकेत मुख्य कार्यकारी अधिकारी आपले नगरपालिकेचे CO साहेबांकडे आता मान्य नगराध्यक्ष असो साधनाताई महाजन व सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आपण हे फॉर्म इथे देतोय. खऱ्या अर्थानं या योजनेचा लाभ आपल्या गरजूवंत माता भगिनींना मिळणार आहे आणि म्हणून माननीय नामदार गिरीश महाजन यांचा संपर्क कार्यालयात ही फॉर्म भरण्याची सुविधा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण भाऊंच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माता भगिनींना, जनतेला विनंती करणार आहे की आपल्या सगळ्या गावागावामध्ये अशाच पद्धतीने फॉर्म भरण्याची पद्धत सुरू आपण केलेली आहे. आपले कार्यकर्ते आहेत, स्वयंसेवी काही संस्था आहेत, त्या या सगळ्या फॉर्म भरून घेत आहेत. आपण जी काय अडचण जर असेल तर बजरंगपुरा रोडवरील आपल्या भाऊंच्या कार्यालयात संपर्क साधायला हरकत नाही. आणि यासोबतच लाडली बहीण योजनेच्या सोबतच आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की माननीय फडणवीस साहेबांनी देखील परवाच्या प्रेसमध्ये सांगितलं की शेतकऱ्यांसाठी मोफत वीजेची घोषणा केलेली आहे. त्या संदर्भात अधिक माहिती जर का पाहिजे असेल तर आपण कार्यालयात यायचे आहेत. अनेक योजना, चांगल्या योजना या आता महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून होत आहेत आणि लाडली बहीणचा त्यातल्या त्यात आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा हीच विनंती आपल्याला करतो.